महाडमधील गांधार पाले ग्रामपंचायतीचा ढिसाळ कारभार, कचराकुंडी मोडकळीस झाल्यानं नागरिकांमध्ये नाराजी. रस्त्यावर बांधलेल्या कचराकुंडीमुळे विद्यार्थी आणि नागरिकांच्या आरोग्यास धोका. महाड तालुक्यातील महाड शहराच्या हाकेच्या अंतरावर असणाऱ्या गांधार पाले ग्रामपंचायतीच्या हद्दीत साहिलनगरमधून महाडमध्ये येण्यासाठी असणाऱ्या रस्त्यावर ग्रामपंचायत गांधारपालेच्या वतीनं कचराकुंडी उभारण्यात आली आहे. ही कचराकुंडी पूर्णतः मोडकळीस आली आहे. हे चित्र आता पाहायला मिळत आहे. चार ते सहा महिन्यापूर्वीच बांधलेली कचराकुंडी मोडकळीस आल्यानं साईनगरचे नागरिक ग्रामपंचायतीच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण करतायत. बांधलेली कचराकुंडी ही मुख्य रस्त्यावर बांधल्यानं आणि या कचराकुंडीतील कचरा रस्त्यावर येत असल्यानं ये जा करणाऱ्या विद्यार्थी वर्गाला तसेच नागरिकांना दुर्गंधीचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्याचप्रमाणे या रस्त्यावरून विद्यार्थी वर्ग पायी जात असताना या ठिकाणी या कचराकुंडीच्या शेजारीच मोठ्या प्रमाणात कुत्री जमा होतात आणि ही कुत्री ये जा करणाऱ्या विद्यार्थ्यांवर तसेच नागरिकांवर भुंकताना देखील पाहायला मिळतात. त्यामुळं भविष्यात या कुत्र्यांपासून आणि या कचऱ्यापासून नागरिकांच्या जीवितास आणि आरोग्यास धोका असल्याचं बोललं जात आहे. लवकरात लवकर या कचराकुंडीची विल्हेवाट लावावी, तसेच चार ते सहा महिन्यात मोडकळीस आलेल्या कचराकुंडीचं बांधकाम निकृष्ट दर्जाचं असल्यानं त्याची चौकशी व्हावी अशी मागणी या ठिकाणचे नागरिक करतायत. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
माझ्या मागे तुम्ही बघू शकता, ही जी कचरा पेटी आहे ती मला वाटते फक्त चार ते पाचच महिने झाले बा बा- बांधलेली आहे ती आणि त्याची अवस्था तुम्ही बघू शकता. अवस्था एवढी वेगळी झाली, मग त्या त्यामुळे सिमेंट वापरलं गेलेलं आहे की नाही ते सांगू शकत नाही. सर्व रस्ता अ, कचऱ्यावर रस्ता येतो आहे, क कचऱ्यावर रस्ता येणं प्रदूषण फैलतो आहे. क कुत्र्यांचं साम्राज्य, वीस वीस तीस तीस कुत्रे त्या त्या एका कचरापेटी बसलेले असतात. शाळेतली मुलं जातात, त्यांच्या अंगावर भोगतात, त्यांना कधी चावायचा प्रयत्न करतात. जर को कोणाला चावलं, काय झालं ते ह्याचा हे को जबाबदार कोण? एकदम दुर्लक्ष चाललेलं आहे नगर ग्रामपंचायतचा इथे.
आपली काय मागणी असेल?
माझी मागणी एवढीच आहे की हा कच कचरपट्टी जी आहे ती ह्याला एक घंटा गाडी ठेवावी आणि काम स- सुरळीत क चांगलं काम करावं. काम कसं आहे तुम्ही बघू शकता. एक चार महिने जर ती कोसलू शकते तर तुम्ही काय क- काम करताय? कुठे जातोय पैसा एवढा पंचायतचा?
आपली मागणी नेमकी हे कचरापट्टी इथं
माझी मागणी एवढीच आहे की कच्चा कचरापट्टी इथून हटवावी. जर हटवू शकत नाही तर तुम्ही एक घंटा गाडीचा ब- नियोजन करावं. का स सकाळी जर तुम्ही कचरा टाकताय, संध्याकाळी एक घंटा गाडी इथून कचरा घेऊन जाईल, त्यामुळे सर्व बरोबर राहील. अशा प्रकारे हा सर्व कचरा रस्त्यावर येतो आहे, सर्व अ, आजार प- इथे पसरतोय, ह्याचा जबाबदार कोण?